हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? मला खूप कमेंट असतात की ताई तुझ्यातले पॅटर्नच कळत नाहीयेत, कुठले आहेत कुठले नाहीत, काही व्हिडिओ मिळतात काही व्हिडिओ मिळत नाहीत. सगळ्यात आधी वाईन कलर, हा वाईन कलर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये दिवाळीमध्ये गेला, तो आहे नथ पैठणीमधला हा वाईन कलर. खूप प्रचंड प्रमाणात याला मागणी आली आणि प्रचंड प्रमाणात हा सोल्ड आउट सुद्धा झालेला आहे. तर हे वाईन कलर जे आहे ते हे पूर्णपणे सिल्कमधला कपडा आहे. खूप सुंदर असा पदर, याचा फुल व्हिडिओ जो आहे तो मी दिलेला आहे. आणि हा वाईन कलर जो आहे तो 1050ला मी दिलेला आहे. तर ही एक साडी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, पुन्हा रिस्टॉकमध्ये आलेली आहे. सध्या मी जे साड्या दाखवत आहे त्या काही रिस्टॉक झालेल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवत आहे. तर याच्या पदरावरती पूर्णपणे मोराची डिझाईन आहे आणि बघू शकता जांभळ्या कलरची बॉर्डर आहे. हे बघा मोराची डिझाईन. आणि ब्लाऊज कसा असणार आहे, तर साडी जेव्हा तुम्ही हातात घ्याल तर याची जर असू दे, सगळं एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट, खूप मऊ साडी आहे आणि साडी थंडावा आहे. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही नेसाल ना तर तुम्हाला थंड फील होणार एवढी अशी, कारण सिल्क जे आहे ना ते थोडंसं असं थंड राहतं. टेरिकॉट कसं गरम राहतं तसं सिल्क जे आहे ते हे थंडावा देणारं सिल्क आहे. तर ही एक साडी आहे, ज्या ताईंना पाहिजे त्या ताईंनी ही पटापट बुकिंग करावी. ही पुन्हा रिस्टॉकमध्ये आलेली आहे. डिमांडिंग कलर जो आहे तो पुन्हा रिस्टॉक करण्यात आलेला आहे. ही सुद्धा साडी जी आहे ती त्यावेळेला मी 999ला सेल केलेली होती. याच्यावरती बारीक अशी जरी आहे, फुल बारीक जरी आहे आणि कॉन्ट्रास्ट देण्यात आलेला आहे ते चिंतामणी कलरचं. याला पदर जो आहे तो गुलाबी कलरचा पदर आहे. बाकी काठापासून शेवटपर्यंत याला फुल जरी असणार आहे. त्यामुळे ही एक साडी जी आहे ती पुन्हा रिस्टॉकमध्ये हा कलर करण्यात आलेला आहे. जे कलर भरपूर साऱ्या ताईंना वाटत होते की बाबा रिस्टॉक व्हावे, हे सुद्धा कापड जे आहे ते एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे. हे बघा एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे आणि याची जी जरी बॉर्डर आहे ना त्याची बारीक वर्कमध्ये चौकडा बॉर्डर देण्यात आलेली आहे. हा जो कलर आहे मस्टर्ड येल्लो कलर जो आहे तो बऱ्याच जणींनी मागितलेला होता, डिमांडिंग कलर आहे, तो सुद्धा रिस्टॉक झालेला आहे त्याच साडीमध्ये. त्याच्यानंतर जे कलर खूप साऱ्या जणींनी सांगितले त्याच कलरमध्ये ही एक साडी जी आहे ती मी रिस्टॉक केलेली आहे. खूप सुंदर साडी आहे. फक्त एकच सांगते की याचं कापड जे आहे ना सिल्कमध्ये येत नाही, टेरिकॉट, कॉटन आणि सिल्क ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन असलेली ही साडी आहे. हे बघा, तर ह्या साडीचा ट्रेंड भरपूर आहे सध्या, भरपूर प्रमाणात चालते आणि हा कलर जो आहे तो खूप साऱ्या जणींचा डिमांडिंग कलर आहे, त्यामुळे हा कलर पुन्हा रिस्टॉक करण्यात आलेला आहे. पूर्ण साडी सेम आहे पूर्ण आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, हा आहे त्याचा ब्लाऊज पीस, वर्क आहे. तुम्हाला थोडंसं मी खोलून दाखवते कारण ब्लाऊज पीस बऱ्याच जणींना उत्सुकता असते ना कसा आहे कसा नाहीये.
तर हा बघा, हा सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. बॅक साईडला ठेवायचा आहे, बॅक साईडला ठेवू शकता, फ्रंटला ठेवायचा आहे, फ्रंटला ठेवू शकता. वर्क बघून घ्या ताईनो, हे आहे वर्क आणि सोबत हे आहे हाताचं वर्क. पानाची डिझाईन जी आहे ना ती हाताला आहे. तर हा कलर सुद्धा पुन्हा रिस्टॉक करण्यात आलेला आहे हा पॅटर्न. त्यातलाच अजून एक आहे जो डिमांडिंगमध्ये चालणारा, तो पण पॅटर्न पुन्हा रिस्टॉक करण्यात आलेला आहे. तो आहे हा कलर. हा जबरदस्त सगळ्यांना हा आणि तो एवढा आवडला की हे दोन रिस्टॉक म्हणजे केलेले आहेत. क्वांटिटी खूप कमी प्रमाणात मिळालेली आहे, पण डिमांडिंग ज्या गोष्टी असतात, जसं मी म्हणलं की ज्याची डिमांड जास्त असते तो बऱ्यापैकी रिस्टॉक करण्याचा प्रयत्न करत असते. तर हा एक कलर आहे, ब्लाऊज सेम आहे. बरगंडी कलर जो असतो ना तो बरगंडी कलर जो आहे ब्लाऊजचा आहे. तर मी 700ला सेल केलेली महेश्वरी खूप दिवसातून रिस्टॉक झालेली आहे. खूप दिवसातून खूप ऑर्डर याच्या पेंडिंग होत्या. त्या ताईंना सांगेन की ही महेश्वरी जी आहे ती पुन्हा रिस्टॉकमध्ये आलेली आहे. ही बघू शकता, सॉफ्ट कॉटनमध्ये ही महेश्वरी आहे. महेश्वरीचा हा आतील भाग आहे, हा नेस्ता, याच्यावरती पूर्णपणे बुट्टी आहेत, बुट्टीचं वर्क आहे. साडीला सुद्धा पूर्णपणे बुट्टी आहे. आणि हा आहे त्याचा सुंदर असा पदर. साडी एकदम लाईट वेट आणि सॉफ्टमध्ये आहे आणि कॉटनची बातच वेगळी असते. कॉन्ट्रास्टमध्येच याला ब्लाऊज पीस जो आहे, जसा पदर आहे तसा ब्लाऊज पीस आहे. पदराला छान असे गोंडे आहेत. तर महेश्वरी सुद्धा आपली पुन्हा रिस्टॉक झालेली आहे ताईनो. ना हा कलर खूप साऱ्या जणींना पाहिजे होता, तर त्यांच्यासाठी हे कलर जे आहे ते उपलब्ध करण्यात आलेले आहेत. तर पटापट बुकिंग करा. टू टोन कलर आहे हा, टू टोन मध्ये येतो, अबोली प्लस थोडासा गुलाबी कलर आहे, फेंट नारंगी, एकदम फेंट नारंगी, जो डिमांडिंग कलर, एकदम फेंट नारंगी, एकदम डार्क हिरवा म्हणतो ना तो पदराला वर्क आहे. ही एक साडी रिस्टॉक झालेली आहे. दुसरा जो कलर आहे त्यातलाच जो डिमांडिंगच होता तो आहे हा. तीन कलरच्या ह्या साड्या आहेत, कारण प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. कोणाला फेंट पाहिजे असतं, कोणाला डार्क पाहिजे असतं, त्या हिशोबाने हे कलर उपलब्ध आहेत. तुम्हाला तिन्ही सेम दिसतील पण नाही, हा वेगळा आहे. हा थोडासा अबोली कलरमध्ये येतो बघा, थोडासा अबोली कलर, अबोली प्लस गुलाबी टू टोन मध्ये आहे. याची बॉर्डर बघू शकता, हे बघू शकता, खूप सुंदर असे पीस आहेत. ह्या साडीची प्राइस किती आहे तर 700 रुपयाला ही साडी जी आहे ती तुम्हाला घरपोच मिळणार आहे. हा जो पॅटर्न आहे हा रिस्टॉक करण्यात आलेला आहे. खूप लेट मला हे रिस्टॉक करता आले, लवकर झालं नाही, सॉरी म्हणेन ताईनं. तर हा सुद्धा 700चा पॅटर्न आहे. हे वर्क जे आहे ते पूर्ण वर्क आहे, याला कुठेही कॉन्ट्रास्ट नाही. गोल्डनचं जरी वर्क देण्यात आलेलं आहे, याच्यामध्ये पूर्णपणे जरी. मी प्रिंटेड साडी दाखवत नाही, प्रिंटेड असेल तर प्रिंटेड सांगते. हे जरीचं वर्क आहे, छान असे याला गोंडे आहेत, गोंडे खूप सुंदर आहेत. तर ही सुद्धा साडी ज्या ताईंना पिस्ता कलर हवा होता त्यांना सांगेन उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्येच आता जो कलर उपलब्ध केलेला आहे तो आहे फेंट असा पिंक, ज्याला आपण बेबी पिंक म्हणतो, तो बेबी पिंक सुद्धा उपलब्ध केलेला आहे. थोडीशी वेगळी डिझाईन आहे, हे बघू शकता, ही आहे थोडीशी वेगळी डिझाईन, बाकी सगळ्याचं कापड वगैरे तेच आहे. लिनन कॉटन जे म्हणतात ना त्याच्यामध्ये ही साडी येत आहे. प्राइस तर खूप रिझनेबल आहे. ज्या ताईंनी घेतली ना त्यांनी पुन्हा 2-2 3-3 पीस जे आहे ते ऑर्डर केलेले आहेत स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, मैत्रिणीसाठी. असा हा पीस आहे. आणि हा पॅटर्न मी कमी स्टॉकमध्ये आणलेला, नुसता फोटोवरतीच एवढा सोल्ड आउट झाला की पुन्हा हा रिस्टॉक झालेला आहे. आत्ता जे टीचर वगैरे ताई आहेत ना त्यांनी हा पॅटर्न खूप मोठ्या प्रमाणात खरेदी केला. सेम आहे, पूर्ण वर्क जे आहे ते सेम पानांचं वर्क आहे, साडी सेम आहे. डेली वेअरसाठी भरपूर वाटतं की बाबा साड्या शेअर कराव्या शेअर कराव्या, तर हा नवीन पॅटर्न आणलेला आहे. हा बघू शकता, हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. तर ही आहे साडी. साडीवरती जे वर्क आहे हे प्रिंटचं वर्क आहे. ह्या साडीला ब्रश कुठेही लावू नका. काठ बघू शकता, काठ जे आहे ते पूर्णपणे त्यांनी डिझाईनमध्ये काठ दिलेले आहेत, जे कटवर्क डिझाईन येत आहे. साडी पूर्णपणे सेमच आहे, साडीमध्ये काही फरक नाही. हा बेबी पिंक कलर आहे आणि याचा सुंदर असा ब्लाऊज पीस. या ब्लाऊज पीसमुळे ह्या साडीला सुंदरता आलेली आहे. तर हा बघू शकता, हा आहे ब्लाऊज पीस, सॉफ्टमध्ये येत आहे. तर ही साडी आपल्या याच्यामध्ये नवीन आलेली आहे. तो आहे पिस्ता कलर, हा पिस्ता कलर आहे. याला सुद्धा ब्लाऊज आहे तो सेमच आहे. सगळ्या ऑल साड्यांना ब्लाऊज पीस तसा आलेला आहे. साडी जेव्हा प्रॉपर नेसू, ब्लाऊज शिवू त्यावेळेला मस्त दिसते ही साडी. तर न्यू स्टॉक आहे हा. हे तो आहे पर्पल कलरमध्ये उपलब्ध केलेला आहे. हा आहे पर्पल कलर. आणि पुढचा जो कलर आहे तो आहे मोती कलर. हा मोती कलर आहे आणि याला सुद्धा जो ब्लाऊज आहे तो हा. सगळ्यात जास्त जी आपली सेल केलेली होती ती आहे डोला सिल्क. तर ह्या डोला सिल्कला खूप डिमांड आली, खूप डिमांड गुलाबी कलरला. लाल कलर तेवढाच क्वांटिटीमध्ये आला, तेवढ्याच क्वांटिटीमध्ये गेला, पण मला सध्या लाल कलर उपलब्ध झालेला नाही ताईनो. पण ज्या ताईंना गुलाबी कलर हवा होता, हा राणी प्लस गुलाबी कलर आहे, तर त्या ताईंना सांगेन की ही साडी पुन्हा रिस्टॉक झालेली आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट बुकिंग करावी. सेम टू सेम साडी आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. ब्लाऊज पीस पण तोच, पदर पण तोच. सुंदर असा पॅटर्न आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, पूर्णपणे जरी आहे, कुठलीही प्रिंट नाही. कशी धुवा, काहीही करा, काही प्रॉब्लेम येत नाही. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये ही साडी मी सेल केलेली आहे. आता गुलाबी कलर आणि सोबत पिवळा कलर, कारण सध्या ना लग्न सीझन सुरू आहे, त्यामुळे पिवळ्या कलरची डिमांड सगळ्यात जास्त आहे. तर हा पिवळा कलर सुद्धा रिस्टॉक करण्यात आलेला आहे. दाखवते मी तुम्हाला पिवळा कलर. आणि आता बऱ्याच जणांच्या हळदी असतात ना, मग हळदीला तेवढंच, कारण खराब झाली तर साडी पुन्हा काय, मग जाऊ दे, 700 रुपये झाली तर झाली खराब, असं बऱ्याच जणींचं असतं. तर ही बघू शकता, याच्यावरती जरला बघा, जरीला जे शाईन आहे पूर्ण जरी शाईन करते. तर हा पिवळा कलर, हे दोन कलर, गुलाबी कलर एवढ्यासाठी की ज्या ताईंना डार्क आवडतात त्या ताईंसाठी डार्क, आणि हे दोनच कलर मला रिस्टॉक झालेले आहेत. बाकीचे कुठलेही कलर मला रिस्टॉक झालेले नाहीत ताई. बुकिंग कसं करू शकता तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती तुम्हाला ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर यातली कुठलीही साडी आवडू दे, तिचा फोटो टाकायचा आहे तिकडं, कारण प्राईस तर मी सांगितलेली आहे तुम्हाला सगळी. फोटो टाकायचा, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी आवडलेली आहे, स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ह्या सुंदर अशा साड्या ज्या आहेत त्या पाठवून देण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग आहे, महाराष्ट्राच्या बाहेर 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा लागतील. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला मी रेट पुन्हा एकदा रेट सांगते साड्यांचे. तर ही साडी 700 रुपये, डोला सिल्क 700 रुपये. ही जी साडी आहे ही साडी लाईट वेट साडी आहे, खरं याच्यावरचं वर्क जे आहे ते एम्ब्रॉयडरी वर्क आहे ब्लाऊजवरचं. तर ही साडी जी आहे ती 700 रुपयेला. बऱ्यापैकी 700च्या रेंजमधल्या साड्या मी उपलब्ध केलेल्या आहेत. ही सुद्धा साडी 700 रुपयेला. त्याच्यानंतर लिनन कॉटन जे आहे ते सुद्धा 700 रुपयेला. पुढचा जो पॅटर्न आहे 700 रुपयेला. जे पॅटर्न आणलेले आहेत ना ते पॅटर्न फक्त मी तुम्हाला दाखवते. हा जो आहे मनपसंत महेश्वरी, हा सुद्धा पॅटर्न जो आहे तो 700 रुपयेला. ही जी साडी आहे ती 999ची साडी आहे. या साडीची सुद्धा प्राइस जी आहे ती 999 रुपये आहे. ही साडी जी आहे ती 1050ला आहे, परम पैठणी आहे. आणि ही जी साडी आहे ही साडी तुम्हाला 950ला मिळणार आहे.